येवल्यात व्यंकटरावजी हिरे पतसंस्थेतर्फे नवनिर्वाचित पत्रकारांचा शाही सत्कार, बनकर परिवाराकडून माणुसकीचा ओलावा. येवला येथील अग्रगण्य सहकार संस्था असलेल्या व्यंकटरावजी हिरे नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा स्नेहपूर्ण सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांच्या सामाजिक कार्याचा सन्मान करण्यासाठी हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष अंबादासजी बनकर व चेअरमन संजय बनकर यांच्या हस्ते पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष भाऊलाल लाला कुडके व त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीचा गौरव करण्यात आला. यावेळी सत्कारार्थींना केवळ शाल आणि पुष्पगुच्छ देऊनच नव्हे, तर बनकर कुटुंबाकडून प्रत्येकाला रेमंड कंपनीचे दर्जेदार ड्रेस मटेरियल भेट म्हणून देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अंबादासजी बनकर म्हणाले की, पत्रकारिता हा समाजाचा आरसा असून येवला तालुक्यातील पत्रकार नेहमीच सर्वसामान्यांचे प्रश्न प्रभावीपणे मांडत आले आहेत. नवनिर्वाचित अध्यक्ष लालाभाऊ कुडके यांनी या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या सोहळ्याला उपाध्यक्ष संतोष घोडेराव, विलास पगारे, सरचिटणीस लक्ष्मण घुगे, कार्याध्यक्ष सुनील गायकवाड यांच्यासह सर्व संचालक व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे सहकार आणि पत्रकारिता या दोन्ही क्षेत्रांतील ऋणानुबंध अधिक घट्ट झाले आहेत. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
हा आपल्याला जे माहिती नाही ते माहिती पुरवतो, जे जगात चाललंय त्याची माहिती पुरवतो. हा समाज आपलंच करणं ते आपलंच झालं पाहिजे. किंबहुना प्रत्येक माणसाला त्या भागातल्या त्या गावातल्या माणसाला एक पत्रकार हे आमच्या पदाधिकारी इतकं त्याला महत्त्व आलं पाहिजे आणि त्यांनी त्याच पद्धतीने त्या गोष्टीचा वापर केला पाहिजे. कारण समाजात आपण देणं लागतो म्हणून आपण इथं हे करतोय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जाहिराती वगैरे हा विषय गौण झाला आहे. आम्ही कधीही बिगर तारणी कर्ज देत नाही. अण्णा हा माझा, योगेंद्र अण्णा हे आमचे वैयक्तिक लोक, काही बोलू शकतो आम्ही, चांगलं सगळं चांगलंच बोललो आतापर्यंत, वाईट कधी बोलूच नाही कोणाच.
बरोबर आहे.
आणि म्हणून कर्जदार हा त्याला गरजेनुसार करतो घेतो, पण तारणी कर्ज नसल्यामुळे ह्या पतसंस्था इतर अडचणीत आलेल्या आहे. आम्ही लोक, मला जिल्हा बँकेच्या कामकाजाचा अनुभव असल्यामुळं माझ्या दोन्ही संस्थांचं शंभर टक्के तारणी कर्ज असतं. पण तारणी कर्ज असलं की योग्यच माणूस येतो, ज्याच्याजवळ जमीन आहे, ज्याजवळ घर आहे, बिगर शेती प्लॉट आहे, आणि मग त्याची परिस्थिती, त्याची पत किंवा तो किती कर्ज पेलू शकल, त्याच्या घरी मॅनेजर जातो, त्याच्या घरी बोलतो, बाईला पोरांना चहा पितो, तिथे जाऊन किती कर्जाची गरज होती, तिथं तीन लाख लागतात, हे देऊन सहा सांगतो, मग ते म्हणते नाही भाऊ तीन बाद झालं. आणि मग त्या कुटुंबाला विचारून आम्ही कर्ज देतो.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.